तुकाराम महाराजांना पंधरा दिवसात जगाचा मालक भेटला, त्याच भामचंद्राला आज चारी बाजूनी सुरुंग लावले जाते राजांनो. अरे इथे फक्त तो नामशेष होणार आहे भामचंद्र डोंगर. म्हणून जशी जसा उठाव केला जरांगे पाटलांनी, एक मराठा लाख मराठा, तसं एक वारकरी लाख वारकरी यांनी जागा व्हा आणि त्या भामचंद्राला वाचवा राजांनो. भामचंद्र वाचला पाहिजे. उगाच गळ्यात माळ आणि पोटात काळ नको. त्याच्या नावाचे कपाळावरती टिळे लावायचे, त्याच्या नावाने भजन कीर्तन करायची, पाकिट घ्यायची आणि लाज वाटते तुम्हा कीर्तनकारांना. भामचंद्राचं काय चाललंय राजांनो? आपल्या जवळ आहे मराठवाड्याकडून उठाव झालाय राजांनो. आता जळगावमध्ये पुढच्या महिन्यामध्ये पंधरा दिवसामध्ये जाणारे कमीत कमी दहा हजार लोक त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणारे. इथे महाराज स्वतः बसलेले राजांनो. का? अरे आपला आहे, आपल्या पुणे जिल्ह्यामधले असणारा, आणि त्याला उचलून दिले मराठवाड्याने आणि विदर्भाने राजांनो. का जागे होत नाही? का तुकाराम महाराजांनी तुमच्या आमच्यावर कृपा केली नाही का? आणि फक्त म्हणायला आहे का? अरे याच पुणे जिल्ह्याने माऊली महावैष्णव ज्ञानोबारायाला दिलं, याच पुणे जिल्ह्याने संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराजांना दिलं, अरे याच पुणे जिल्ह्याने छत्रपती शिवाजी राजांना दिलं. हे फक्त म्हणण्यापुरतं राहिलं राजांनो. जरा जागे व्हा, जागे व्हा. अधिक बोलून मी तुमचा वेळ घेत नाही. भामचंद्र वाचला पाहिजे. भामचंद्रामध्ये अनेक ध्यान त्याच ठिकाणी येणार, डोंगर फोडायला लागलेला आहे. तुम्हाला आता माझ्याबरोबर कीर्तन संपल्यावर पाहायचं असेल तर व्हिडिओ दाखवतो. आबा आबा तुमच्या संघटनेच्या वतीने पांडुरंग बाबा पारखे आहे, इकडं आमचे विलासदादा उंदरे आहेत. आपल्या संघटना सगळ्या संघटना एकत्र झाल्या पाहिजे आणि भामचंद्रासाठी उठाव केला पाहिजे राजांनो. हो, आता उघड बोलत नाही पण हे साक्षीला आहे, त्या तात्या माझ्या इथं साक्षीला आहे. परवा माऊलींच्या दरबारामध्ये गेलो आणि आमचं गाराणं सांगितलं विश्वासांना, चैतन्य महाराज कबीरांना सांगितलं गाराणं. चैतन्य महाराजांनी ग्वाही दिली आणि वचन दिलं, महाराष्ट्र महिनाभरात पेटू आपण, काळजी करू नका, भामचंद्र हा उठाव झालाच पाहिजे. आज जर देवस्थाननी जर मनावर घेतलंय तर का होणार नाही राजांनो. आणि पहिले तिथं कबीर बाबांनी वचन दिले, त्या साधू महाराजांना सांगितलं, बाबांना सांगितलं काय खर्च असेल, लाख असेल, दोन लाख रुपये खर्च असेल, तो खर्च मी करतो, ती पत्रकं छापा आणि तुम्ही कामाला लागा राजांनो. हे एका आळंदीच्या विश्वासाचं बोलणं आहे राजांनो, एक लक्षात ठेवा. आणि आपण मंडळी का जागे होत नाही राजांनो? एक दिवस तुमच्याकडे आम्ही येणार आहे. आमचे उंदरे आबा असतील, विलासदादा असतील, ही सगळी मंडळी येणार आहे. आणि एक दिवस आपल्याला कलेक्टरच्या तिथे हे आंदोलन करावं लागणार आहे. आणि भामचंद्र वाचवा, भंडारा घोराडा डोंगर वाचवा हे आपल्याला म्हणण्याची वेळ ती फार जीवनातली फार मोठी शोकांतिका आहे. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं दर्शन. आबांनी याच ठिकाणी मला बोलवलं आणि तुमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी मी आलो. ग्रामस्थांच्या वतीने तुम्ही विना मला या ठिकाणी हे निमंत्रण दिले. आमचे असणारे विलासदादा आहेत, तात्या आहेत, आमचे बंधुराज आहेत. वेळात वेळ कुणी एवढा मोठा.